हा सगळा कार्पेटवरचा कचरा आहे. तर हा आहे सगळे हे केस आहे, सगळं आत अडकलेलं होतं, हे आपण काढलंय आणि आता आपण परत हे attach. Hello everybody and welcome back to my YouTube channel. I hope you all guys are in good health of mind and body. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या घरातली कामवाली. कामवाली बाई ऐकून आपल्याला किती छान वाटतं, like somebody comes to your house, help करतं आणि जातं, बट तसं युकेमध्ये नाही होत. आता इंडियामध्ये मी जेव्हा होते तेव्हा माझ्या घरी एक कामवाली यायची, ती सकाळचं मला थोडीफार हेल्प करायची, घर लादी पोछा सगळं करून जायची, संध्याकाळी ती भांड्यासाठी यायची. तर एक खूप इझी लाईफ आहे इंडियामध्ये, you easy availability आहे. पण युकेमध्ये आल्यावर तसं नव्हतं. युकेमध्ये जेव्हा तुम्ही एक मेड तुम्ही you order a maid who comes and helps you, तर ते खूप एक्सपेन्सिव्ह होतं. म्हणजे एका तासाचे ते लोक 3, 3.5, 4 हजार रुपये घेतात, which is not affordable नाही होत, एव्हरीबडी कांट अफोर्ड it. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या घरातली रोबोटिक कामवाली, म्हणजे माझ्या घरातला रोबोट. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे हा रोबोट कसं क्लीन करतो, तर आणि कसं क्लिनिंग करून मॉप पण करतो, आणि परत तुम्ही हे रोबोट आतून कसं क्लीन करता, त्याचे काय सेटिंग्ज आहे, मी तुम्हाला हे सगळं दाखवेल. तर हा व्हॅक्यूम प्लस मॉप आहे. तर हा व्हॅक्यूम पण करतो, म्हणजे खालच्या ज्या वस्तू, जे घाण आहे घरामध्ये ते पण व्हॅक्यूमनी ते सक करतो, प्लस हा मॉप पण करून दाखवतो. तर मी तुम्हाला ते सगळं दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर चला मग let's begin with our robotic कामवालीचा video. तर हा आहे कॉर्डीचा रोबोट क्लीनर. ओके, आणि हा पुढून असा दिसतो. ह्याला एक ऑन अँड ऑफ बटन आहे आणि जेव्हा तुम्ही त्याला फ्लिप करता तेव्हा इकडे दोन व्हील्स आहेत आणि हा फ्रंट व्हील आहे. इकडे एक रोटेटिंग ब्रश आहे जिथे केस वगैरे सगळे रोटेट होऊन. तर हे आहे बिन सेट आहे हा, आणि हा तुम्ही असा इकडे आत आत तुम्ही टाकू शकता आणि सगळं डर्ट वगैरे ह्याच्यामध्ये कलेक्ट होतं. आणि इकडे दोन ब्रशेस जातात. ओके, तर ते मी आता तुम्हाला फिट करून दाखवते कसे ब्रशेस फिट होतात. ओके, तर हे ह्याला असं स्क्वेअर आहे, तुम्ही ह्या स्क्वेअरमध्ये डिरेक्टली आत हे करायचं आणि पुश करायचं. तर हे पहिला ब्रश झाला आणि हा आहे सेकंड ब्रश. ओके, जेव्हा तुम्ही स्टार्ट करता त्यावेळी ब्रश जोराजोरात फिरतात आणि सगळं डर्ट वगैरे ना it comes towards the vacuum, इकडे जिथे व्हॅक्यूम आहे. आणि हे ऑन अँड ऑफचं बटन आहे, हे ऑन आणि ऑफचं बटन आहे. तर मी तुम्हाला दाखवते आता हे बिन आपण कशी अटॅच करतो मागे. तर you flip it over. Okay, ह्याच्यामध्ये थोडंसं आणि then you just put this.
ओके, हे झालं. आत तुम्ही इकडनं आत ती बिन अटॅच केली टू the robot आणि आता आपण चालू करूया. बटन ऑन केल्यावर इकडे एक लाईट जळते आणि जेव्हा हे तुम्ही प्रेस कराल तेव्हा ती रोबोट सगळ्या घरामध्ये फिरणार आणि डर्ट कलेक्ट करणार. माझी फरशी खूप घाण आहे. मी जेवण वगैरे सगळं आज माझं झालं होतं, तर मी काही लादी झाडली नाहीये. तर मी आता तुम्हाला दाखवते, खाली भरपूर घाण आहे जर तुम्ही बघितलं. Too much of dirt everywhere. तर आता मी दाखवते तुम्हाला रोबोट कसं क्लीन करतं हे. तर मी आता त्याला खाली ठेवतीये. ओके, आणि मी हे बटन प्रेस केलं आणि it is started now. तर हे ना डिटेक्ट पण करतं की कुठे कॉर्नर्स आहेत. हे बघा, सगळा कचरा तो कलेक्ट करतोय आता आणि ते त्याला डॉच करतं. ते बाहेर नाही जात. आता इथे बघा, हे कचरा आहे. माझी कामवाली बाई. आणि ते एक अल्गोरिदम आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं, राईट साईडला, लाईक त्याला वाटलं की पुढे ऑब्स्टिकल आहे तर ते राईट साईडला, राईट अँगलला टर्न करता करता ते सगळ्या घरामध्ये फिरतं. आता मी इथे उभी आहे म्हणून ते इकडं आलं नाहीये, पण आता मी ह्याला स्टॉप केलंय. आता मी तुम्हाला ओपन करून दाखवते की बिनमध्ये किती कचरा जमा झालाय आणि तुम्हाला दाखवते माझं किचन किती साफ केलंय त्यांनी. सगळं किचन छान साफ केलंय, कुठे काहीच कचरा नाहीये. ह्याचं लसूणचे टरफळ होते थोडेसे खाली आणि थोडंसं कचरा पण होता, सगळा क्लीन केलाय. हे बघा, हे एजेस वगैरे सगळं क्लीन केलंय छान. हे बघा, आता मी तुम्हाला दाखवते आत किती कचरा. आता ना ह्यांनी किचन तुम्ही बघितलं खूप छान साफ केलंय. आता मी तुम्हाला दाखवते ह्याचं बिन कसं आपण डिटॅच करू शकतो. तर त्याला फ्लिप करायचं, okay, and then you switch off this button आणि मग इथे एक छोटंसं प्रेस बटन आहे, ते प्रेस केलं की हे डिटॅच होणार. आणि मी तुम्हाला दाखवते तर आत किती कचरा आहे. You will be surprise. तर हे बघा, हे मी ओपन करते आता. हे बघा, हा सगळा कचरा खाली होता. तर बघ, मी तुम्हाला बोलले लसूणचं, मिरचीचं स्टेम आहे, नूडल्स वगैरे आहेत, हे सगळा कचरा आता मी ह्याला बिनमध्ये फेकणार आहे. हे जे आहे हे फिल्टर आहे. ओके, आणि हे मी तुम्हाला दाखवते, हे पण धुवायचं असतं, हे मी तुम्हाला ते पण दाखवते कसं धुतात. आधी मी हे कचरा सगळा बिनमध्ये फेकून देते. बघा, मी कचरा आता जस्ट फेकला आहे. तर असं आहे ह्याचं व्हॅक्युमनी ह्यानी सगळं डर्ट वगैरे कलेक्ट झालेलं आहे. पण ह्याचा एक प्रॉब्लेम आहे की थोडेसे केस अटॅच अडकतात ह्याच्यामध्ये, तर हे तुम्ही जस्ट नॉर्मल पुल करू शकता असं. ओके, आणि हे मी जनरली प्रत्येक यूज नंतर मी पुल करते आणि सगळे केस अटॅच झालेले मी सगळे काढते अडकलेले. आणि खूप इझी आहे, जास्त नाही काही वेळ लागत, एक 5 मिनिटामध्ये होऊन जातं. तर हा रोबोट मी इथे फरचीवर पण वापरते, म्हणजे किचनमध्ये टाईल्स आहेत मी इकडे वापरते आणि माझ्या वरच्या बेडरूम्समध्ये कार्पेट आहे तर मी कार्पेटवर पण त्याला वापरते आणि कार्पेटवर पण खूप छान ते क्लीन करते. मी ते पण तुम्हाला दाखवणार आहे. पण आता मी ह्यानी मॉप करणार आहे किचन, तर मी तुम्हाला त्याचं सेटिंग दाखवते. तर मॉप कसं करतं, it's very simple. तर हे आपण हे काढलेलं आहे, तर हे आहे मॉपचं सेक्शन. ओके, हे असं आपण ओपन करून इथे पाणी भरायचं आणि हे आहे मॉप. तर हा ॲमेझॉनवर भेटून जातो जर हा खराब झाला तर. तर हा तुम्ही असा लावायचा आणि आपण आता ह्याच्यामध्ये पाणी भरूया. ओके, तर आपण ह्याच्यात पाणी भरतोय. मी 100 mlच भरणार आहे कारण की मला फक्त किचन पाहिजे. तर मी 100 ml भरलेला आहे आणि तुम्ही ह्याच्यामध्ये डिसइन्फेक्टंट ड्रॉप्स टाकू शकता. तर हे डिसइन्फेक्टंट आहे, मी हे आत टाकते आता. ओके, आणि हे बंद करायचं आणि हे आता आपण आपल्या मशीनला अटॅच करू. आत पाणी आहे आणि मी मॉप पण अटॅच केलेला आहे. आता आपण हे जस्ट आत अटॅच करूया. सेम प्रोसेस जसं तुमचं हे आहे, इथे एक बटन आहे, हे प्रेस केलं की हे आत जाणार. ओके, तर मी मॉप लावलाय. आता मी हे ब्रशेस काढणार आहे because we don't want them, कारण की घर आता साफ आहे. आता हे बटन चालू करूया. ओके, आणि आपण it will start mopping now.
बघितलं तुम्ही किती साफ झालंय आता किचन, छान क्लीन केलंय. It smells nice. आता मी बंद करतेय आणि मी तुम्हाला दाखवते आता टर्न करून. हे बघा मॉप किती घाण झालाय. हा तुम्ही काढून धुवू शकता. आता मी हा काढलाय, आता मी हा धुणार आणि मी तुम्हाला दाखवते आता हे कार्पेटवर कसं चालतं. ओके, तर तुम्ही बघितलं आता किचन किती छान साफ झालेलं आहे. त्यांनी व्हॅक्युमनी सगळं घाण पण उचलली आहे आणि छान मॉप पण झालेलं आहे माझं किचन. काहीच घाण नाही आहे कुठे. आणि हे बघा एकदम क्लीन आहे, म्हणजे लिटरली लाईक असं वाटतं आपण हाताने फरशी पुसली आहे तसं वाटतंय. खूप छान, व्हेरी नाईस आहे. तर हा मी माझ्या वरच्या बेडरूममध्ये कार्पेट्स आहे, तर मी तुम्हाला दाखवते कार्पेटवर कसं चालतो हा मॉप. आणि मला कार्पेटसाठी खूप युजफुल वाटतो तो, कारण की एव्हरी टाइम मी व्हॅक्यूम क्लीनर मोठं काढावं लागतं आणि व्हॅक्यूम करावं लागतं. पण मी हे जसं एकदा सोडलं की मी माझं काम करते आणि ते त्याचं त्याचं काम करून फिनिश केल्यावर ते स्टॉप होऊन जातं. तर चला मी तुम्हाला दाखवते आता बेडरूमवर कार्पेटवर कसं ते चालतं. तर आता मी वर आणली आहे मशीन आणि आता मी दाखवते कार्पेट कसं क्लीन होतं. तर हे सेम अटॅचमेंट आहे, इथे बटन प्रेस करून हे असं आत जाणार. ओके, आणि आता आपण हे ब्रशेस अटॅच करू. ओके, बटन ऑन आहे, इकडनं ऑन करूया. ओके, आणि हे त्याच्या संगती एक मॅग्नेट मिळतं. आता वरती स्टेअर्स आहे, तर हे लावल्यावर ते खाली येणार नाही. हे मॅग्नेटिक फील्डनी त्याला कळतं की इकडनं टर्न घ्यायचं आहे. तर मी हे इथे या कार्पेटवर ना खूप केस असतात, तर तो बरोबर सगळे साफ करून घेतो.
तर मी दाखवलं तुम्हाला वर कार्पेट त्यांनी क्लीन केली आहे. तर मी तुम्हाला दाखवते किती कचरा जमा झालाय. तर हे मी फ्लिप करते आता आणि हे ओपन करू आणि हे बघा आता ह्याच्यामध्ये कचरा, हा सगळा कार्पेटवरचा कचरा आहे. हे बघा केस पण आहेत इकडे किती सारे. आणि हे आता आपण बिनमध्ये टाकूया. आणि हा फिल्टर पण क्लीन करायचा. हा पाण्याने तुम्ही जस्ट टॅप वॉटरनी, रनिंग वॉटरनी ते क्लीन करू शकता. तर मी बिनमध्ये फेकून टाकते आता हे. तर हा जो फिल्टर आहे ना, बघा किती घाण झाला, याच्यावर सगळी डस्ट आहे. तर आपण हे क्लीन करूयात. हे फ्लिप करायचं and then you remove this. Okay, हा फक्त डस्ट करायचा. हा पाण्यामध्ये हा जो फिल्टर आहे हा पाण्याने नाही धुवायचा. आणि जर तुम्हाला असं वाटलं की आता फुल झाला तर त्याच्यामध्ये स्पेअर ऑलरेडी आहेत, तर हे मी ठेवून देते. पण हे मी पाण्याने धुणार आहे आता. Just plain water. झाला क्लीन. आणि हे पण जस्ट पाण्याने धुवून काढूया. आता मी हे सगळं धुतलंय. आता मी ह्याला जस्ट उन्हामध्ये छान सुकवेल आणि मग then you can again fix them together and you can use it again. तर आता मी तुम्हाला दाखवते हे क्लीन कसं करतात. तर तुम्ही तुम्हाला दाखवलं पाण्याने कसे ते तुम्ही बिन्स क्लीन करता. आता हे पण डिटॅच होतं, हे काढलं. हे बघा इकडे कांद्याचे लसूणचं आहे. तर हे बघा किती केस अडकले आहेत आत. हे बघा आता हे मी साफ कसे करते ते मी तुम्हाला दाखवते. आता हे फक्त पुल करायचं वर. ओके, आणि ह्याने आपण सगळे केस काढून घेऊया. हे आहे. आणि इकडे साईडला पण असतं, तर ते पण आपण हे बघा असे पुल करायचे वर.
तर हा आहे सगळे हे केस आहे, सगळं आत अडकलेलं होतं, हे आपण काढलंय आणि आता आपण परत हे अटॅच आत जाणार असं. तर हे आहे त्याचं चार्जर. ओके, इकडे दोन मॅग्नेट्स आहेत, तर you just have to attach these magnets to these ones here. Okay, तर मी तुम्हाला दाखवते चार्जिंग कशी होते. तर मी आणि हे आपण आणि हे आता चार्ज होत आहे आणि ह्याला मी चांगलं 2 तास चार्ज होऊन देते. 2 तास चार्ज केलं की फुल्ली चार्ज होऊन जातो तो. आणि मग माझी लिव्हिंग रूम आणि किचन आणि मग माझं वरचं बेडरूम्स ते सगळं एका 2 तासाच्या चार्जिंगमध्ये सगळं क्लीन होऊन जातं. तर तुम्ही आज माझा हा व्हिडिओ बघितला अबाउट माय घरातली कामवाली म्हणजे माझा रोबोट. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. And God bless and happy Independence Day. Thank you.